नमस्कार, मी नंदेश खेडेकर. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहणार आहोत आजच्या ठळक घडामोडी. खेड तालुक्यातील लोटे MIDCमध्ये धक्कादायक प्रकार समोर. ओढ्यांमध्ये सोडले घातक रासायनिक सांडपाणी. अनेक ठिकाणी नदीतील झाडे जळाली तर काही ठिकाणी मासे मरण्याच्या देखील घटना. रायगड जिल्ह्यातील रोह्यामध्ये 61,500 रुपयांची ऑनलाईन फसवणूक. फेक मेसेज, फेक कॉलपासून सावध रहा, रोहा पोलिसांचे नागरिकांना आवाहन. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी कुडाळमधील आपले सरकार केंद्रावरती नोंदणीसाठी घेतले जात आहेत 200 रुपये. दीपक गावडे यांनी घटनेचा केला पर्दाफाश. आणि पेणमध्ये खंडित वीज पुरवठ्यामुळे गणेश मूर्तिकार हैराण. सहकार्य करा, गणेश मूर्तिकारांचं महावितरणला निवेदन. पाहूया सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील लोटे MIDC परिसरामध्ये एक धक्कादायक प्रकार सध्या समोर आलाय. MIDC परिसरातून वाहणाऱ्या ओढ्यामध्ये घातक रासायनिक सांडपाणी सोडलं असून पाण्याचा रंग निळा झालेला आहे. परिसरात उग्रवास आणि संपूर्ण ओढा आणि नदीला फेस देखील आलेला आहे. हा ओढा ज्या नदीला मिळतो त्या ठिकाणी अनेक गावांच्या नळपाणी योजना देखील आहेत. त्यामुळे लोकांमध्ये भीतीचं वातावरण देखील पसरलंय. कोतवली भागामध्ये नदीतील झाडे देखील जळून काळी पडल्याचं चित्र पाहायला मिळतंय. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या जिल्ह्यात सर्वात मोठी असणाऱ्या लोटे MIDCमध्ये पुन्हा एकदा प्रदूषणाचा मुद्दा ऐरणीवरती आलाय. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रक मंडळ देखील याबाबत अनभिज्ञ असल्याचं बोललं जात आहे. रासायनिक सांडपाणी प्यायल्यामुळे भटकी कुत्री आणि गाईगुरे देखील मेल्याचे प्रकार याआधी काही दिवसांपूर्वी घडलेले आहेत. प्रदूषण करणाऱ्या ओढ्यावरती रासायनिक सांडपाणी सोडणाऱ्या कंपनी मालकांवरती गुन्हा दाखल करण्याची मागणी आता ग्रामस्थ करतायत.
गेली 15 ते 20 दिवस खेड तालुक्यामध्ये मुसळधार पाऊस चालू आहे. ह्याच पावसाचा फायदा घेत लोटे MIDC मधील कंपन्या हे रासायनिक केमिकल रस्त्यांवरती सोडलं जातं. हे जे केमिकल सोडलं जातं ह्याच्या ज्या मार्गाने सोडलं जातं तिथून नळपाणी योजनेच्या कित्येक नळपाणीच्या योजना ह्या घरोघरी पोचलेल्या आहेत. जवळपास 15 ते 20 दिवसापूर्वी देखील महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे आम्ही स्वतः तक्रार केली होती. ही तक्रार करून त्यांना व्हिडिओ फुटेज दाखवून सॅम्पल देखील दाखवलं होतं आणि ते रासायनिक केमिकल देखील आढळलं होतं. त्याच्यानंतर 15 ते 20 दिवस झाले अद्याप कोणतीही कारवाई महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने केली नाही. आम्हाला असा प्रश्न उद्भवतो की हे जे केमिकल सोडलं जातं ह्याच्यामध्ये काय महाराष्ट्र नियंत्रण मंडळाचं, प्रदूषण नियंत्रण मंडळाचा आता हात तर देखील नाही ना, असं आम्हाला वाटतं. कारण 15 ते 20 दिवस झाले तरी कोणतीही कारवाई नाही. जिथं हे रासायनिक केमिकल सोडलं जातं तिथून नळपाणीच्या योजना ज्या घरोघरी पोचलेल्या आहेत. त्याच्यानंतर गेल्या वर्षी देखील असंच रासायनिक केमिकल हे रस्त्यांमध्ये ओढ्यामध्ये सोडलं गेलं होतं. काही गुरांचा मृत्यू देखील झाला होता. ह्या वर्षी देखील असाच काही प्रमाणामध्ये कुत्र्यांचा मृत्यू झालेला आहे हे रासायनिक केमिकल पिऊन.
अजून हे काय माणसांचा बळी जाण्याची वाट महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ बघतंय का, असं आम्हाला स्थानिकांना वाटतंय. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला आमचा इशारा आहे, जर यांनी ह्या कंपन्यांवर कारवाई केली नाही तर आम्ही सर्व महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या कार्यालयाच्या समोर आम्ही उपोषण करू.
ज्या शाळेत शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचं शिक्षण झालं आणि त्यांच्या घराशेजारीच असलेली सावंतवाडीतील ही शाळा आज शिक्षण विभागानं कुलूप लावून बंद पाडण्याचा घाट घातलाय. आज शाळेची इमारत कोसळली असून दीपक केसरकर यांच्या शिक्षण विभागानं अजिबात लक्ष दिलेलं नाही. दुर्दैव आहे की शालेय शिक्षण मंत्री यांच्या घराशेजारीच असलेली शाळा ही कोसळते आणि शिक्षण विभाग या शाळेला लॉक ठोकून मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवत आहे. सावंतवाडी तालुका स्कूल असलेली ही शाळा दुरुस्त करा अशी अनेक वेळा मुख्याध्यापकांनी शिक्षण खात्याकडे मागणी केली होती, पण ठेकेदारानं ठेका घेतलाय अशी केवळ बतावणी शिक्षण मंत्री करत राहिले. प्रत्यक्षात कोणत्याच प्रकारचं लक्ष या शाळेच्या दुरुस्तीकडे दिले गेले नाही, अशी टीका खासदार विनायक राऊत यांनी केली. सावंतवाडी शहरातील कोसळलेल्या सावंतवाडी स्कूलची पाहणी केल्यानंतर माजी खासदार विनायक राऊत प्रसारमाध्यमांशी बोलत होते.
ह्या महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री दीपकभाई केसरकर यांच्या घराच्या बाजूला जी शाळा आहे, ज्या शाळेमध्ये त्यांचं शिक्षण झालं, त्याच शाळेला आज कुलूप लावून ह्या विद्यार्थ्यांना, या मुलांना शिक्षणापासून वंचित करण्याचं काम या शिक्षण मंत्री महोदयांच्या खात्याने केलेलं आहे. आज तालुका शाळा म्हणून ज्या शाळेची नोंद झालेली आहे, ज्या शाळेच्या दुरुस्तीच्या बद्दल या शाळेच्या मुख्याध्यापकांनी वारंवार संबंधित खात्यांना कळवलेलं आहे, त्या शाळेची दुरुस्ती तातडीने न करता केवळ आणि केवळ ठेकेदाराचं टेंडर झालं, हे झालं अशा पद्धतीची बतावणी शिक्षण मंत्री महोदय करत होते असं मी त्या दिवशी ऐकलं. पण हे दुर्दैव आहे आपल्या महाराष्ट्राचं की शिक्षण मंत्र्यांच्या घराच्या बाजूलाच असलेली जिल्हा परिषदेची शाळा कोसळते आणि विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित व्हावं लागते. 22 शाळा आहेत की त्या जीर्ण अवस्थेत आहेत आणि कधी त्या पडू शकतात आणि तरीसुद्धा त्या शाळांमध्ये विद्यार्थ्यांना विद्यार्थी बसतायत. त्यामुळे शिक्षण खात्याची लापरवाही ही महाराष्ट्राला शोभा देणारी नाही आणि किंबहुना विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळण्याचं काम ह्या शिक्षण मंत्र्यांचं शिक्षण खातं करतंय.
रायगड जिल्हा रोहा तालुक्यातील राहणार खैरे खुर्द येथील 43 वर्षीय शहानवाज युनुस मुकादम यानं फिर्याद दिलेली आहे. त्यानुसार संदीप कुमार आणि संतोष कुमार यांच्यावरती गुन्हा देखील दाखल झाला आहे. आरोपींनी फिर्यादी यांना पोलीस निरीक्षक संजय धुमाळ यांच्या नावाने फेसबुक मेसेंजरवरती मेसेज करून माझे मित्र संदीप कुमार यांच्याकडे असलेले फर्निचर कमी दरात विकायचे असून संदीप कुमार आणि संतोष कुमार यांच्या खात्यात 61,500 रुपये ट्रान्सफर करण्यास सांगितले.
फिर्यादीस आरोपीच्या बँकेचे खाते क्रमांक देऊन त्यावर फिर्यादीस ट्रान्झॅक्शन करायला लावून फिर्यादीशी ऑनलाईन तांत्रिक पद्धतीने 61,500 रुपयांची फसवणूक केली. फसवणूक झाल्याचं लक्षात आल्यानंतर फिर्यादीने रोहा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. या प्रकरणी पुढील तपास पोलीस निरीक्षक देविदास मुपडे करीत आहेत. फेसबुकसारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून फसवणूक करण्याचे प्रकार सध्या दिवसेंदिवस वाढत चालले आहेत. नागरिकांनी सावधगिरी बाळगावी आणि अशा फेक कॉल किंवा फेक मेसेज करणाऱ्या या सायबर गुन्हेगारांपासून सावध राहावे. पेण हे गणपती मूर्तींचं माहेरघर असल्यामुळे येथून गणेश मूर्ती बाहेरगावी व बाहेरच्या देशात जात असतात. परंतु दर मंगळवारी रोज सतत वीज पुरवठा अनेक तास खंडित होतोय. यामुळे सर्वश्री गणेश मूर्ती कारखानदारांचं कामकाज बंद राहून खूप मोठं नुकसान होत आहे. यासाठी गणेश मूर्तिकार आणि व्यावसायिक कल्याणकारी मंडळातर्फे पेण MSEBला निवेदन देण्यात आलं आहे. पेण शहरात मोठमोठे गणपती कारखानदार व्यावसायिक आहेत. सदरच्या व्यवसायावरतीच कारखानदारांचा आणि कारखान्यात काम करणाऱ्या कामगारांचा उदरनिर्वाह अवलंबून असतो. यंदा गणेश उत्सवाची तारीख 7 सप्टेंबर आहे. त्यामुळे जुलै आणि ऑगस्ट हे 2 महिने कामाच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहेत. या 2 महिन्यात संपूर्ण वर्षाचा व्यवसाय अवलंबून असतो. परंतु सततच्या खंडित वीज पुरवठ्यामुळे गणेश मूर्तिकार हैराण झाले असून सर्व गणेश मूर्तिकार कारखानदारी MSEBमधील धनंजय पाटील आणि सिद्धार्थ खोब्रागडे यांना त्यांनी आज निवेदन दिले.
आता गणपतीसाठी अवघे 2 महिने शिल्लक राहिलेत आणि वारंवार पेणमध्ये वीज खंडित होते, म्हणजे संपूर्ण पेणमध्ये हा लाईटचा इश्यू चालू आहे. आणि आम्ही धनंजय पाटील साहेब आणि खोब्रागडे साहेब यांना आम्ही दोघांनाही या ठिकाणी निवेदन दिलं आहे की आता आमच्याकडे फक्त 2 महिने असताना तुम्ही जी वारंवार वीज खंडित करताय त्यामुळे त्याचा परिणाम आमच्या धंद्यावर होतोय आणि त्यामुळे आम्हाला आमची कामं वेळेत पूर्ण करता येत नाही आणि ती कामं जर वेळेत पूर्ण केली नाही आम्ही तर आम्हाला आमच्या व्यापाऱ्यांना वेळेवर मूर्त्या पोच करता येणार नाही आणि त्याचा सर्वस्वी परिणाम आमच्या धंद्यावर होणार आहे. कारण या ठिकाणी आम्ही प्रत्येक कारखानदार हा कर्ज काढून परत सोनं नाणं घाण ठेवून आम्ही या ठिकाणी कर्ज घेऊन हा धंदा चालवत असतो आणि जर अशा जर वारंवार लाईट गेली आणि आमच्या मूर्त्या तयार झाल्या नाहीत, आमचं काम झालं नाही तर याचा परिणाम सर्वस्वी आमच्या धंद्यावर होणार आहे. तर त्यासाठी आम्ही या ठिकाणी आता दोघा साहेबांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे, धनंजय पाटील साहेब आणि खोब्रागडे साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की तुम्ही याच्यात जातीने लक्ष घाला आणि हा जो वीज पुरवठा जो खंडित होतोय ते होऊ नये यासाठी त्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे.
पोलादपूर तालुक्यातील लोहारे ग्रामपंचायत नेहमीच गावाच्या विकासासाठी झटत असते. लोहारे ग्रामपंचायत हद्दीतील लोहारे आदिवासी वाडी येथील आदिवासी समाज अनेक वर्षांपासून कच्च्या घरामध्ये राहत होता. मात्र शासनामार्फत पंचायत समिती पोलादपूर व ग्रामपंचायत लोहारे यांच्या प्रयत्नाने सर्वे करून शासनामार्फत लोहारे आदिवासी वाडीचे रुपडे आता बदलणार असून प्रधानमंत्री जनमन योजनेअंतर्गत लोहारे आदिवासी वाडीतील आदिवासी बांधवांना 14 घरकुल मंजूर झालेले आहेत. त्यामुळे या आदिवासी समाजाला आता स्वतःच्या हक्काचं चांगलं घर मिळणार आहे. या घरांचे जवळपास 90% काम पूर्ण झालेले आहे. त्यामुळे आदिवासी वाडीचा विकास होत असताना दिसत आहे व येथील आदिवासी बांधव आता पक्क्या घरामध्ये राहणार आहेत. त्यामुळे शासनाचे सर्व स्तरातून कौतुक देखील केलं जात आहे.
साधारणतः इथल्या आदिवासी वाडीमध्ये आपण तपासणी केल्यानंतर एक 25-30 वर्षापूर्वीचा आपण आढावा काढला तर इथं कच्च्या घरांमध्ये म्हणजे झोपडीच्या प्रकारामध्ये हे सगळे आदिवासी लोक राहत होते. आज पंचायतीच्या मार्फत म्हणजे आपण माननीय गट विकास अधिकारी दीप्ती मॅडम, आमचे घरकुलचे आमचे विस्तार अधिकारी शिंदे साहेब, आमच्या कासार मॅडम, सरपंच आणि उपसरपंच आमच्या सर्व सदस्यांना आम्ही एकत्रित घेऊन कोणत्या योजनेतून ह्यांना लाभ देता येईल आणि ह्यांना एकत्रितपणे आपल्याला घरकुलं कशी मंजूर करता येतील ह्यासाठी प्रयत्न करून प्रधानमंत्री जनमन योजनेअंतर्गत आपण 14 घरांना मंजुरी घेतली. ती मंजुरीप्रमाणे आपण एक घर पूर्णतः पूर्ण झालेले आहे, अगदी शौचालय लादीपासून. उरलेली 13 घरांची कामं फक्त प्लास्टर आणि लादी बाकी आहे, शौचालय थोड्या घरांचं बाकी आहे. तर मी जिल्हा परिषदेचं आणि शासनाचे खरेच आभारी आहे की अशा प्रकारे जर एकत्र 10, 15, 20 घरकुलं जर एखाद्या आदिवासी वाडीमध्ये मंजूर झाली तर पूर्ण आदिवासी वाडी आपल्याला पक्क्या घरांची दिसेल आणि आदिवासी वाडीचं रूपच पालटेल. म्हणजे आज आमच्या पंचायतीचे असे प्रयत्न आहेत की आज घरकुलं झाली तर आम्हाला अंतर्गत रस्ता द्यायचा आहे, गटार द्यायचा आहे, घरांसाठी खरं ह्या योजना बाकीच्या आपण स्वतंत्र जे विकास कामं करतो ते घरं चांगली नसल्यामुळे आपल्याला इतर विकास कामं करता येत नाहीत. त्या अनुषंगाने आज घरं जर पूर्ण झालेले आहे तर आम्हाला आतला अंतर्गत विकास करता येईल. तर मी पंचायत समितीचे, जिल्हा परिषदेचे आणि महाराष्ट्र शासनाचे खूप आभारी आहे.
की गेल्या 25 वर्षापासून लोहारी ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये असणारी ही घरं, घरकुल अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये राहत असताना त्यांना कोणीतरी वाळे असावा या माध्यमातून पोलादपूर पंचायत समिती ते असणारे सर्व अधिकारी, या लोहारी ग्रामपंचायतचे आमचे सचिव माननीय भोसले मॅडम, आमचे सर्व कर्मचारी आणि या ठिकाणचे ठेकेदार प्रदीप नरे या सर्वांच्या सहकार्यामुळे आज आपला हे जी संघटना, ही जी आपले लोक आहेत यांचं जे उद्दिष्ट होतं, स्वप्न होते, स्वप्न पूर्ण करण्यासाठी शासनाने आपण सर्वांनी या ठिकाणी सहकार्य केलं, त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो.
पंचायत सदस्य झालेले आहे आदिवासीमधून की योजना शासनाकडून मागवली आहे आमच्या लोकांसाठी की योजना ती पूर्ण पाडलेली आहे आणि घराची कामं पण आता अजून आमची चाललेली आहेत. थोडीशी कामं राहिलेली आहेत बाकी शौचालयाचं, ते आता पूर्ण आम्ही करून घेणार आहे.
आम्हाला ग्रामपंचायत व पोलादपूर पंचायत समिती यांच्याकडून आम्हाला घरकुलं भेटलेले आहेत. पहिले आम्ही बरेच वर्षे झोपड्यामध्ये राहत होतो आणि आता आम्ही बाकी घरांचं काम चालू आहे. आता आम्ही काही दिवसांनी नवीन घरामध्ये राहायला जाणार आहोत. तर आम्ही शासनाचा आभार मानतो.
मुरुड तहसीलदार कार्यालयाच्या उदय समनीस यांनी 8 मार्च 2021 पासून आधार केंद्र सांगून महाई सेवा केंद्र चालवित आहेत. या केंद्राचं लोकेशन काशीद आहे. शासनाच्या नियमानुसार एक आधार केंद्र तहसीलदार कार्यालयाच्या परिसरात देणे अनिवार्य असेल तर त्या ठिकाणी महाई सेवा केंद्र नियमअटींचं उल्लंघन करून आधार केंद्राच्या जागेत शासनाची फसवणूक करून ग्राहकांकडून अवाजवी पैसे आकारणे, शासन यंत्रणा बिना मोबदला वापरणे या विरोधात समाजसेवक ज्ञानेश्वर फलेबाई राहणार मजगाव यांनी प्राणांतिक उपोषणाचा इशारा दिला होता.
सदर निवेदनाची दखल घेत मुरुड तहसीलदारांनी महा ई सेवा केंद्राची चौकशी करून नियमअटींचं उल्लंघन केल्याचं आढळून आल्यास कारवाई करण्याचं तोंडी आश्वासन दिल्यानंतर एक महिन्यासाठी प्राणांतिक उपोषण आता स्थगित करण्यात आलेलं आहे.
तहसील कार्यालयाच्या आवारात शासकीय इमारतीत एक महा ई सेवा केंद्र चालू आहे. ॲक्च्युली आता त्यांचं म्हणणं आहे की ते आधार सेंटर आहे. आधार सेंटर जर असेल तर मग 8 मार्च 2021 पासून आज रोजीपर्यंत त्यांनी महा ई सेवा का चालू ठेवली? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की त्याचं जे हे आहे आधार महा ई सेवा, तर त्याचं लोकेशन काशीद आहे. असं असताना त्यांनी इथे पुन्हा म्हणजे काय झालं, तेवढंच नाही तर ती जी महा ई सेवा केंद्र ज्याच्या नावे आहे ती सोसायटी CKP society आहे, ती देखील 2016ला बुडीत आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जर असा माणूस जर म्हणजे हेच महा ई सेवा चालवणारा जर एवढा फसवणूक शासनाची, नुसती शुद्ध फसवणूक नाही, घोर फसवणूक, तर मग त्यालाच का मग असे कितीतरी आधार सेंटर चालवणारे आहेत की त्यांना शासनाने इथे बसवावं. आणि गेली 3 वर्ष जवळपास शासनाची विजेचा वापर केला गेला, शासनाच्या जागेचा वापर केला, जवळ 7 बाय 40 एवढी जागा त्यांनी वापरली.
आपल्या जागेवरती अतिक्रमण केलं म्हणून खेड तहसीलदार कार्यालयासमोर मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार हे सलग 3 वेळा उपोषणाला बसून देखील परकार यांच्या जागेतील अतिक्रमण अद्यापही न हटवल्याने मोहम्मद परकार हे चौथ्यांदा आपल्या मागणीसाठी उपोषणाला बसलेले आहेत. आजचा दुसरा दिवस असून त्यांना डायबिटीज, ब्लड प्रेशर आणि इतर आजारांचा त्रास असून त्यातच काल डॉक्टरांनी चेक केलं असता त्यांची शुगर कमी झाल्याचं सांगितलंय आणि हॉस्पिटलला ॲडमिट करण्याचं त्यांच्या घरच्यांना सांगितलं. पण मोहम्मद हुसेन अब्दुल्ला परकार यांनी सांगितलंय की जोपर्यंत अतिक्रमण हटवत नाहीत तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही. माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर खेड बांधकाम विभाग आणि प्रशासन जबाबदार असेल असं देखील त्यांनी यावेळेला सांगितलंय.
82 शुगर आहे म्हणजे चक्कर येऊ शकते केव्हाही, कळलं का? नाही, हॉस्पिटलला ऍडमिट व्हायला लागेल.
मला ॲडमिट नाही होणार, काही झालं नाही.
ॲम्ब्युलन्स पाहिजे तर बोलवतो तुमची,
माझं उपोषण मला स्थगित करायचं नाही.
आमची गाडी येईल ॲम्ब्युलन्स.
नाही नाही, मला येतच नाही. माझं उपोषण मला स्थगित आता करायचं नाही. मी मेलो तरी चालेल, कारण मेलो तर त्याचं सांगून ठेवले, मेलो तर मी सांगून ठेवलेलं आहे.
पण आम्ही आमच्या रजिस्टरला,
बांधकाम खात्याला त्या दोघाला अरेस्ट करून त्याला मर्डर केसला दाखल करून अरेस्ट नाही केले तोपर्यंत माझा अंतिम संस्कार पण होणार नाही.
हा 82 शुगर आहे म्हणजे सकाळपर्यंत अजून तुमची डाऊन होणार, तुम्ही जर खाल्लं नाही काय तर ना, परत तुम्ही चक्कर येऊन पडू शकता इथे. हा ऍडमिट व्हायला लागेल, साहेबांना कळवा.
मान्सून सक्रिय झाल्यानंतरच्या पहिल्याच अमावस्येला उधाणाच्या लाटांमुळे कोकण किनारपट्टी भागात दाणादाण उडून दिली. पुढील 3 दिवस रत्नागिरी जिल्ह्यात मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवलेला आहे. त्यातच गुरुवारी अमावस्येच्या उधाणाचा तांडव किनारपट्टी भागात पाहायला मिळाले. अनेक ठिकाणी उधाणाचं पाणी रहिवासी भागात शिरल्याने काही काळ घबराटीचं वातावरण होतं. हवामान खात्याकडून जिल्ह्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. मुसळधार पावसाचा फटका कोकण किनारपट्टीला बसण्याची शक्यता आहे. मान्सून सक्रिय झाल्यानंतर आता समुद्राने सुद्धा रौद्ररूप धारण केलंय. गुरुवारी सकाळपासूनच समुद्र खवळलेला आहे. एकीकडे पावसाची बरसात तर दुसरीकडे समुद्राच्या लाटांचं रौद्ररूप किनारपट्टी भागात पाहायला मिळतंय. गेले 4 दिवस जिल्ह्यात पावसाची रिपरिप सुरू आहे. गुरुवारी अमावस्या असल्याने समुद्राला उधाण आले. रत्नागिरी जिल्ह्याच्या किनारपट्टी भागात 3.5 ते 4 मीटर उंचीच्या लाटा उसळताना पाहायला मिळाल्या. पुढील 2 ते 3 दिवस देखील अशाच पद्धतीच्या लाटांचं रौद्ररूप किनारपट्टी भागात जाणवणार आहे. त्यामुळे किनारपट्टी भागातील नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना प्रशासनातर्फे देण्यात आल्या. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी आपले सरकार केंद्रावरती नोंदणीसाठी 200 रुपये घेतले जात असल्याचा धक्कादायक प्रकार सध्या समोर आलाय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ पिंगुळी येथील घटना घडलेली आहे. एकंदरीत यामुळे महिला वर्गाची आर्थिक लूट होत होती, ती थांबवण्यात देखील आलेली आहे. सामाजिक कार्यकर्ते दीपक गावडे यांनी घटनेचा पर्दाफाश केलाय. सदर घटना समोर येताच कुडाळ तहसीलदार यांनी त्या आपले सरकार केंद्र प्रमुखांशी चर्चा देखील केली आहे.
माझी लाडकी बहीण ही योजना आहे ती महिलांसाठी मुख्यमंत्र्यांनी आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी जाहीर केलेली आहे. पण ती योजना जी आहे ती राबवताना कुठचेही कागदपत्र करताना, कुठचाही फॉर्म भरताना ही मोफत आहे. परंतु इथे मी पाहिलं असता माझ्याकडे काल 5-6 महिलांचे तक्रार आले, तर त्या तक्रारीत असं दिसून आलं की इथे जे आहेत ते एक सेतू केंद्र आहे, ते इथे प्रत्येक फॉर्मचे 200 रुपये घेतले जात आहेत. तर सगळ्या महिलांना माझी विनंती आहे की सेतू केंद्रात तो फॉर्म न भरता तो फॉर्म तुम्ही अंगणवाडी सेविका आहे त्यांच्याकडे तो भरा, जेणेकरून तुम्हाला ती मोफत सेवा मिळू शकेल. आणि दळवींना आता आम्ही विचारायला आलो असता ते सांगतात कोणावर काही जबरदस्ती नाही आहे, आम्ही आमच्या यांनी 200 रुपये घेतो आहे, पण मला हे ते योग्य वाटत नाही. 200 रुपये हे खूप आहेत, कारण 200 रुपये हे प्रत्येक महिला जर 20 महिला आल्या तर त्याचे दिवसाला 4000 रुपये होतात. परंतु हे 200 रुपये भरूनही त्या महिलांना त्याचा लाभ मिळेल की न मिळेल ही पुढची गोष्ट आहे. कृपया मला प्रत्येक महिलाला विनंती आहे की त्यांनी अंगणवाडी सेविकेकडे तो फॉर्म भरावा, त्यांनी ते 200 रुपये भरून तो फॉर्म भरू नये.
महाराष्ट्र शासनातर्फे सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला सर्वत्र चांगला प्रतिसाद मिळतोय. नगर परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत यामध्ये नागरिक मोठ्या प्रमाणात रांगा लावत आहेत. नागरिकांची गैरसोय होऊ नये यासाठी रत्नागिरी जिल्हा प्रशासनाच्या सूचनेनुसार चिपळूण प्रांत कार्यालय, चिपळूण तहसीलदार कार्यालय, चिपळूण पंचायत समिती, नगर परिषद चिपळूण यांच्या वतीने नियोजनबद्ध कार्यक्रम आखण्यात आला आहे. नारी शक्ती दूत ॲपद्वारे घर बसल्या या योजनेमध्ये नाव नोंदणी होऊ शकते. ज्यांना अधिक माहिती हवी असेल त्यांनी प्रशासनानं दिलेल्या ठिकाणी मार्गदर्शन केंद्र उभारण्यात आलेले आहेत. या संपूर्ण योजनेची माहिती चिपळूणचे प्रांत अधिकारी आकाश लिगाडे यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. चिपळूण प्रांत अधिकारी आकाश लिगाडे, तहसीलदार प्रवीण लोकरे, गटविकास अधिकारी चिपळूण, मुख्याधिकारी विशाल भोसले, चिपळूण ICDS अधिकारी यावेळेला उपस्थित होते.
राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र सरकारने एक फ्लॅगशिप प्रोग्रॅम आणला. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही या योजनेचं नाव आहे. महिला बाल कल्याण विभागामार्फत ही योजना राबवण्यात येत आहे. काही गोष्टी होत्या की आपल्याकडे जे डॉक्युमेंट लागणार होते त्या योजनेकरता, त्याच्यामध्ये 15 वर्षाचा अधिवास गरजेचा होता, त्याच्यामध्ये डोमिसाईल सर्टिफिकेट आणि 2.5 लाखाच्या आतील उत्पन्नाचा दाखला गरजेचा होता. परंतु ते दोन दाखल्यांच्याकरता मोठ्या प्रमाणावर गर्दी होत होती. शासनाच्या ते लक्षात आल्यानंतर शासनाने त्याच्यामध्ये पुन्हा एकदा सुधारणा केली की ज्याच्याकडे ऑलरेडी म्हणजे उत्पन्नाच्या दाखल्याच्या बाबतीत बोलायचं झालं तर ज्यांना पिवळे आणि केशरी रेशन कार्ड आपण ऑलरेडी दिले त्यांचं उत्पन्न हे 2.5 लाखाच्या आतलंच आहे, त्याच्यामुळे त्यांनी वेगळा दाखला काढावा याची काही आवश्यकता राहणार नाही.
रायगड जिल्ह्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनाकरता अनेक महिलांनी पहिल्याच दिवसापासून तालुक्यातील सेतू केंद्रांवरती मोठी गर्दी केलेली पाहायला मिळाली. त्यानंतर सेतू केंद्रावरती महिलांना अनेक तास ताटकळत देखील उभं राहावं लागलं. हीच बाब लक्षात घेत आता श्रीवर्धन तालुक्यातील अंगणवाडी सेविका आणि बचत गटातील महिलांनी गावातील महिलांना याचा लाभ मिळावा याकरता गावागावातच शिबिरांचं आयोजन केलेलं आहे. त्यामुळे महिलांना लागणारा वेळ आणि कालावधी आता वाचणार आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती आज सकाळी एका ट्रेलरने समोरील गॅसच्या टँकरला जोरदार धडक दिली. तर गॅसच्या टँकरनं समोरील कार कंटेनरला जोरदार धडक दिल्याने तीन वाहनांचा विचित्र अपघात झाला आहे. या अपघातामध्ये केबिनमध्ये अडकून पडलेला चालकाचा जागीच मृत्यू झाला आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून पुण्याहून मुंबई ही तिन्ही वाहने जात असताना ती बोरघाटात आडोशी येथील नवीन बोगद्यात आली असता ट्रेलरने गॅस टँकरला तर गॅस टँकरने समोरील कार कंटेनरला जोरदार धडक दिल्याने तीन वाहनांचा विचित्र अपघात झाला. तर टँकर चालक अक्षय व्यंकटराव ढेले वय 30 राहणार अहमदपूर कुमठा जिल्हा लातूर याचा टँकरच्या केबिनमध्ये अडकून जागीच मृत्यू झाला आहे. तर कंटेनर चालक पळून गेलेला आहे. या अपघाताची माहिती मिळताच महामार्ग वाहतूक police, Borghat police, Khopoli police, अपघातग्रस्त टीमचे सदस्य, लोकमान्य रुग्णालयाची टीम, IRB patrolling, देवदूत यंत्रणा, डेल्टा फोर्स, महाराष्ट्र सुरक्षा बल आदी टीम तात्काळ घटनास्थळी दाखल होत तिन्ही वाहनातील अडकलेल्या व्यक्तींना बाहेर काढून तिन्ही अपघातग्रस्त वाहने क्रेनच्या सहाय्याने बाजूला घेऊन एक्सप्रेसवे वाहतुकीसाठी चालू करण्यात आलेला आहे.
पर्यावरणाचं संरक्षण संवर्धन करण्याच्या उदात्त हेतूने राष्ट्रीय सेवा योजनामार्फत औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागोठणेत वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. भाजप पेण सुधागड रोहा विधानसभा क्षेत्र अध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते प्रसाददादा भोईर, औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागोठण्याच्या प्राचार्य विद्या पाटील, गटनिर्देशक सिद्धार्थ भगत तसेच विद्यार्थी शिक्षक वर्ग यांच्या उपस्थितीत भर पावसात वृक्ष लागवड करण्यात आली. झपाट्याने होत असलेले औद्योगिकरण म्हणजे विकास असं मानलं जातं, मात्र हा विकास अनेकदा पर्यावरणाला मारक ठरतो. या दोन्हीमध्ये समतोल राखून विकास साधणं गरजेचं आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेने सर्व शिक्षक विद्यार्थी यांनी उभारलेली ही वृक्ष लागवड चळवळ पर्यावरण हित जोपासणारी असल्याचं प्रसाददादा भोईर यांनी सांगितलंय. यावेळी पर्यावरणाचं रक्षण संवर्धन करण्याचा निर्धार करून वृक्ष लागवड केलेले प्रत्येक झाडाचं संगोपन करण्याचा संकल्प देखील करण्यात आला. औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागोठणेचा परिसर भविष्यात हिरवळीने दाटलेला असेल असा विश्वास प्राचार्य विद्या पाटील यांनी व्यक्त केला आहे.
औद्योगिक प्रशिक्षण संस्था ही औद्योगिकरण म्हटलं की पर्यावरणाचा ऱ्हास हे एक समीकरण आलं आहे आणि त्या माध्यमातून आज जो काही ग्लोबल वॉर्मिंग आलं, ओझोन डिप्लिशन आलं किंवा क्लायमॅटिक चेंज आलं, ह्या ज्या समस्यांनी मानवजात, अखंड मानवजात आणि अखंड वसुंधरा यांना समस्येने ग्रासलेले आहे, त्यावरती जे काही सोल्युशन म्हणून वृक्षारोपण, वृक्षसंवर्धन, संगोपन हे एक माध्यम समजलं जातं आणि त्याचा एक सुंदर असा मेसेज आज या औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमार्फत दिला जातो आहे. औद्योगिकरण म्हणजे विकास आणि विकास हा नेहमी पर्यावरणाचा ऱ्हास करणारा असतो किंवा पर्यावरण मारक असतं. आज हे जे समीकरण बनलेलं आहे तर ते समीकरण कसं चुकीचं आहे आणि नेहमी विकास किंवा औद्योगिकरण हे पर्यावरण पूरक कसं असावं याचा एक सुंदर मेसेज देण्याचा उपक्रम आज या संस्थेमार्फत चालवला गेला आहे.
औद्योगिकरणासोबत प्रदूषण येतं आणि ते बॅलन्स करायचं असेल तर वृक्षारोपण हे सगळ्यात मोठं हत्यार आहे आपल्या हातामध्ये की ज्याच्या ज्याच्या माध्यमातून आपण लढू शकतो या प्रदूषणाच्या विरुद्धात. यावर्षी सगळ्यांनी अनुभवलं, यावर्षीचा उन्हाळा जो आहे तो प्रचंड मोठ्या प्रमाणात उन्हाळा होता, सगळ्यांनी अनुभवलं. आणि हे ग्लोबल वॉर्मिंगचं साईन आहे की हळूहळू आपली पृथ्वी ही गरम होत चालली आहे. तुमचा विकास होत गेला आणि त्या विकासाची फळं जर चाखण्यासाठी तुमची पृथ्वीच चांगल्या पद्धतीने राहिली नाही, आपलं जीवन जे आहे ते त्या पृथ्वीवर चांगल्या प्रकारे जर निपजत नसेल तर ह्या प्रगतीचा, ह्या विकासाचा आपल्याला नक्कीच उपयोग होणार नाही आहे. हे प्रत्येकाने लक्षात ठेवण्याची या क्षणाला गरज आहे. आणि म्हणून जर तुम्हाला पृथ्वी वाचवायची असेल तर या ग्लोबल वॉर्मिंगपासूनच्या याच्यापासून, प्रदूषणापासून किंवा याच्या वाईट परिणामांपासून जर पृथ्वीला वाचवायचं असेल तर वृक्षारोपण हा एकमेव सोपा आणि साधा मार्ग आहे. बरं, वृक्षारोपण हे केलं जातं प्रत्येक वेळेस, पण त्याचं संवर्धन करणंही तेवढंच महत्त्वाचं आहे.
उद्यानविद्या महाविद्यालय मुरडेमधील ग्रामीण उद्यानविद्या कार्यानुभव कार्यक्रम 2024 अंतर्गत जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा इन्सुली क्रमांक 4 येथे फरसबाग व बीज प्रक्रियेचे प्रात्यक्षिक पार पडले. सेंद्रिय बीज प्रक्रिया, बीजामृत कसे बनवावे याची माहिती देण्यात आली.
कृषीदूतांनी शाळा परिसरातील जमिनीची आखणी करून विद्यार्थ्यांच्या सहाय्याने गादी, वाफे व आळे बनवले व त्याबद्दलची माहिती दिली. तसेच सेंद्रिय बीज प्रक्रिया म्हणजे बीजामृत कसे बनवावे व त्याचे फायदे विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना प्रात्यक्षिक स्वरूपात दाखवण्यात आले. फरसबाग बनवण्यासाठी शाळेतील मुलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला. अशाच प्रकारचे अनेक कार्यक्रम येणाऱ्या दिवसांमध्ये इन्सुली तालुका सावंतवाडीमध्ये या कृषीदूतांकडून पार पडतील. सदर गटामध्ये प्रियेश राघोबा धुरी, मल्हार संदीप महाजन, हर्षल अरुण पाटील, श्रेयस जयंत गायकवाड, उवेश गुलाम मिर्झा नाडकर तसेच नंदनार सौरजो किरण चौधरी या विद्यार्थ्यांचा समावेश होता. मुरुड तालुक्यातील कोंड आंबोली हे छोटेसे निसर्गसंपन्न गाव. या गावाच्या रहदारीच्या रस्त्यावरील मोरी धोकादायक अवस्थेत होती. या पावसाळ्यात तर ती बहुधा वाहूनच गेली असती आणि ग्रामस्थांना ये जा करणे कठीण झाले असते. शेती आणि शेतीपूरक व्यवसाय करणारे इथले ग्रामस्थ लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता लागल्यामुळे कोणत्याही विकास कामाला अथवा दुरुस्तीला ना मंजुरी ना निधी खर्च करायला मान्यता. अशा अडचणीच्या वेळी आणि पावसाळा तोंडावरती आलेला असताना धोकादायक झालेल्या मोरीची दुरुस्ती करण्यासाठी निधी कसा उभा करायचा असा प्रश्न ग्रामस्थांपुढे पडला. ग्रामस्थांनी ही व्यथा माजी समाज कल्याण सभापती तथा दक्षिण रायगड जिल्ह्याचे भाजप उपाध्यक्ष दिलीप भोईर उर्फ छोटम शेठ यांच्या कानावरती गेली आणि त्यांनी स्वतःचे 1.5 लाख रुपये कोंड आंबोलीच्या गावकीकडे सुपूर्द केले. सामाजिक बांधिलकी जपणारा एक नेता जर आपल्यासाठी पदरमोड करत असेल तर आपण देखील गावासाठी श्रमदान करायचा निर्णय गावकऱ्यांनी घेतला आणि मोरीचे पक्के बांधकाम पूर्ण आले. टूर्स आणि ट्रॅव्हल्स व्यवसायात खेड तालुक्यातील नामांकित असलेले खेड तालुका खोपी गावचे सुपुत्र रुपेश कोरे यांच्या नवीन समर्थकृपा टूर्स आणि ट्रॅव्हल्स कार्यालयाचं उद्घाटन दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम यांच्या शुभ हस्ते दिनांक 4 रोजी खेड येथे संपन्न झाले. श्री समर्थकृपा टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे मालक रुपेश गोरे हे मागील अनेक वर्षे हा व्यवसाय करत असून खेड चोरवणे ते पुणे वल्लभनगर या मार्गावरती प्रवाशांच्या सोयीसाठी त्यांची बस सेवा सुरू आहे. प्रवाशांना चांगली सेवा देऊन प्रवाशांचा विश्वास संपादन करण्याचं काम रुपेश गोरे यांनी केलेलं आहे. Corona कालखंडात शासनाची ST सेवा बंद असताना ST बस दरात खेड पुणे मार्गावरील प्रवाशांना चांगली सेवा देण्याचं काम रुपेश गोरे यांनी केलं होतं. त्यावेळी प्रवासी बांधवांकडून त्यांचं कौतुक होत होतं. प्रवासी यांच्या अडीअडचणींना धावून जाणे, सामाजिक बांधिलकी जपणे, आजारी रुग्णांना विनामूल्य दवाखान्यात घेऊन जाणे या चांगल्या कामांसाठी रुपेश गोरे जनतेत लोकप्रिय आहेत. त्यांच्या श्री समर्थकृपा टूर्स अँड ट्रॅव्हल्स या नवीन कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी अनेक मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून रुपेश गोरे यांच्या कार्याचा गौरव केलाय व त्यांना शुभेच्छा देखील दिल्या. आता वेळ झाली माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथंच थांबण्याची, मात्र तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण.